जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. पुंडलिकावरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. बाळकृष्ण बाबा महाराज की जय. वासुदेव हरी. श्री गुरुदेव दत्त मुंबादेवी माता की जय. रामकृष्ण हरी. गायनाचे रंगी शक्ती अद्भुत हे अंगी, हे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा. अंगी प्रेमाचे भरते, निघे उतार चढते, तुका म्हणे वाणी परमामृताची खाणी, हे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा. रामकृष्ण हरी. प्रस्तुत चिंतनासाठी घेतलेला अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा असून या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराया देवाकडे गोड अशी प्रार्थना करून एक मागणी मागत आहेत. मागणीचा विषय जर पाहिला तर गायनाची रंगी शक्ती अद्भुत अंगी. तुझं गायन करण्याकरता, त्या रंगामध्ये रंगून जाण्याकरता अंगी अशी शक्ती, अद्भुत शक्ती ती की जी शक्ती आहे ती अद्भुत शक्ती आहे. सामान्य शक्ती ही वेगळी आहे आणि अद्भुत शक्ती ही वेगळी आहे की ज्या अद्भुत शक्तीच्या अंगी सर्व सामर्थ्य सिद्ध असतं आणि हे सर्व सामर्थ्य सिद्ध असलेली शक्ती भगवंता मला दे, कशा करता आणि हे कोणाचं देणं आहे? तर हे देणे तुमचे देव आहे. हे देण्यास समर्थ देवा तुम्हीच आहात.
शक्ती वेगळी आहे, ताकद वेगळी आहे. ताकद जी असते ती अंगामध्ये उर्मटपणा निर्माण करते आणि भक्तीची शक्ती जी आहे ही अंगामध्ये बळ देते. काय करण्याकरता? तर गाण्याकरता, नाचण्याकरता, त्याची भक्ती करण्याकरता बळ देत असते. म्हणून हे तो देवा तुमचे देणे, हे देवा देणं तुमचं आहे. आणि अंगी प्रेम होते, अंगामध्ये प्रेम निर्माण होतं, प्रेमाला भरती येते. जसं समुद्रात पाऊस जास्त झाला समुद्रावर की त्याला भरती येते, तसं या देहामध्ये तुझ्या नामाविषयी प्रेम निर्माण झालं की हे प्रेमाला भरती येत असते. आणि इथं चढ उतार नाही, इथं नेघे चढ उतार, इथं चढ उतार, इकडं भरतीला ओटी आहे, भरती आहे, चढ आहे, उतार आहे. पण अंगातल्या प्रेमाला जे आहे ते भरती नाही, एकदम ते भरतच असतं. अंगातलं प्रेम निर्माण झालेलं कधी ना उतरत नाही. ते त्रिकालाबाधित सत्य जे पण आपल्या अंगात आहे तोपर्यंतच ते राहतं. जसं इतर अंगातलं प्रेम असलेलं यात्रेत जत्रेत येणारं अंगातलं प्रेम हे गुलाल लावतोपर्यंत प्रेम असतं, गुलाल लावला की अंगातलं प्रेम गेलं. पण इथं काही ना अंगात निर्माण अंगी भत, त्याला अद्भुत शक्ती म्हणतात. आणि तुका म्हणे वाणी परमामृताची खाणी, हे निर्माण होण्याकरता दिलेली वाणी जी आपली आहे ही अमृतवाणी आहे. तुम्हा आम्हा मनुष्याला जी काय भगवंताने दिलेली आहे ती अमृतवाणी आहे. आणि ही अमृतवाणी जी आहे परम अमृताची खाण आहे. ही वाणी गोड आहे आपली. आणि हीच प्रार्थना, हीच मागणी या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी भगवान परमात्म्याकडे केलेली आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.